अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय पहिला. मंगलाचरण. प्रारंभी श्री गणेशादी सर्व देवांना, देवींना, कुलस्वामींना मनोभावे वंदन करून या गुरुचरित्र ग्रंथाची सुरुवात करीत आहोत. सर्वांनी सदाचाराने वागावे, सत आचार विचार उच्चारांचा प्रसार व्हावा म्हणून सिद्ध मुनींनी गुरुचरित्र हा ग्रंथ लिहिला. हा ग्रंथ दत्त उपासकांना अत्यंत प्रिय असा आहे. श्री दत्तात्रेयांचे भक्त या ग्रंथाचे नित्य नियमाने श्रद्धापूर्वक वाचन करतात. गुरुवारी उपवास करून शांतीने जीवन जगतात. पूर्वी श्री नरसिंह सरस्वती गाणगापूर येथे वास्तव्य करत होते. त्यांचा कीर्ती सुगंध सर्वत्र पसरला होता. अनेक लोक त्यांच्या दर्शनाला येत होते. भक्तांचे प्रश्न समजून घेऊन ते योग्य मार्गदर्शन करत होते. त्यांच्या कृपेने अनेकांच्या संसारातील दुःख कमी झाले. ते दत्ताचे अवतार मानले जातात. ते तीर्थयात्रा करीत असत, पंढरपूरलाही जात असत. त्यांची उपासना करणाऱ्या भक्तांना उत्तम फळे प्राप्त होत असत. एके दिवशी एक दत्तभक्त स्वामींच्या दर्शनाला गाणगापूरला चालला होता. वाटेत खूप त्रास झाला, परंतु तो खूप खूप त्रास सहन करत तो गाणगापूरला येऊन पोचला. त्याने साष्टांग नमस्कार घातला आणि तो म्हणाला, स्वामी महाराज, माझ्यावर कृपा करा. आई वडील आपल्या बाळावर रागावतात का? तेव्हा तुम्ही माझ्यावर रागावू नका. मी एक सर्वसाधारण भक्त आहे. तुम्हाला देणार तरी काय? माझ्या हृदयातील भावभक्ती तुमच्या चरणी अर्पण करत आहे. नद्या, तळी, विहिरी पाण्याने भरलेल्या असूनही आकाशातून पडणाऱ्या पावसाच्या रूपाने त्या पुन्हा भरून जातात. माझे काही अपराध असले तर क्षमा करा आणि माझ्यावर कृपेचा वर्षाव करा. वासराकडे गाय जशी धावत जाते तसे तुम्ही माझ्याकडे धावत यावे, हीच मी तुम्हाला प्रार्थना करीत आहे.